दाओसच्या पहिल्या दिवशी अनेक सामंजस्य करार करारातून तीन लाख ब्याऐंशी हजार पाचशे कोटींची गुंतवणूक स्थगिती मिळाली मंत्रिपदही मिळेल एकनाथ शिंदेंची गोगावले समर्थकांना ग्वाही देशमुख हत्येतील आरोपींनी केला कराडांचा सत्कार सत्कारानंतरची दृश्य सीसीटीव्हीत कैद कराडने एकोणतीस नोव्हेंबरला घेतली आरोपींची भेट देशमुख प्रकरणातले सर्व आरोपी एकाच ठिकाणी खंडणी मागितली त्या दिवशीचा व्हिडिओ समोर कराड घुले चाटे तांदळे आणि आंधळे सीसीटीव्हीत कैद अभिनेता सैफ अली खानला लीलावतीमधून डिस्चार्ज सैफचं कुटुंब दुसऱ्या इमारतीत शिफ्ट होणार पोलीस सैफची चौकशी करण्याची शक्यता मधील चिरनेर गावात बर्ड फ्लूचा कहर कोंबड्यांच्या खरेदी विक्रीवर बंदी बाराशे कोंबड्यांची लावली भुलेवाट